शेतकऱ्यांनी वेळेमध्ये कर्ज फेडण्याची सवय लावावी, सारखं फुकटात कसं चालणार असं वादग्रस्त विधान उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी केलेलं आहे. तुम्हाला बँकेनं शून्य टक्के व्याजानं पैसे दिल्यावर ते वेळेत फेडायची सवय लावा ना, सारखंच फुकटात सारखंच माफ कसं चालेल असंही Ajit Pawar म्हणाले. बारामती तालुक्यातील सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या हंगामाच्या शुभारंभ प्रसंगी अजित पवारांनी हे वक्तव्य केलंय.
जूनला तो निर्णय घ्यायचा ठरलेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये तो किती एकराचा काय एकर ते आम्ही एप्रिलमध्ये तुम्हाला सांगू. पण तुम्ही पण शून्य टक्के व्याजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे फेडायची सवय लावा ना. सारखंच फुकटात सारखंच फुकटात आणि सारखंच माफ आणि सारखंच माफ कसं व्हायचं? असं नाही चालत. एकदा साहेबांनी माफी दिली, एकदा देवेंद्रजींनी दिली, एकदा आम्ही देव उद्धवजींच्या सरकारमध्ये असताना दिली, आता पुन्हा Mahayuti त आम्ही सांगितलं आम्हाला परत निवडून यायचं होतं, आम्ही माफ करू, आम्ही माफ करू, करा माफ. लोक काय म्हणतात तुम्ही सांगितलं मग करा.
Zee चोवीस तास.